नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन या विषयावर मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, सध्या पाऊस उघडतोय, मान्सून चालू होतोय, सुदैव आहे मान्सून लांबतोय, म्हणजे बागायतदारांसाठी चांगली गोष्ट आहे. आणि आपल्याला काडीची पक्वता, आलेला करपा, डावणी ह्या सगळ्या गोष्टी कंट्रोल करण्यासाठी थोडासा वेळही मिळतोय. बागायतदार बंधूंनो, आज आपण करपा किंवा झांतो माणूस किंवा बॅक्टेरिया तिन्हीसाठी औषधं एकच आहेत. रोग जरी थोड्याफार फरकाने वेगवेगळे असले तरी सुद्धा हा कसा चांगला कंट्रोल करावा, बागेत काय काम करावं ह्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा आणि संवाद कसा वाटला किंवा आणखी कोणत्या विषयावर आपल्याला बोलावं लागेल याच्यावर कमेंटही करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, करपा बागेत ह्या पावसाळी वातावरणात बऱ्यापैकी आला. जिथं दोन्ही शेंडे मारून पूर्ण झाले सबकेंची तिथं मात्र करपा अजिबात नाही आहे. ज्यांच्या बागा फुटायला लागल्या किंवा सबकेन करून जो खुडा निघायला लागला अशा ठिकाणी मात्र करपा आला आणि साहजिक होतं. ह्याच काळात आपण बागेला कॉपरच्या फवारण्या जास्त दिल्या आणि एक आवई उठली की कॉपर जास्त नको, कॉपर जास्त नको. मी इथं आवर्जून तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कॉपर जरी वेलीला जास्त झालं तरी सुद्धा सूक्ष्मगड निर्मितीला अजिबात फायदा होत नाही. आपण बघतोय आत्ता, आणि जिथं जिथं आपले शेंडे मारून पूर्ण झाले तिथे तिथं कॉपरचा वापर नेमका केला गेला, त्या खुड्यातून बंचची संख्या आपल्याला चांगली मिळते. आणि यंदाच उदाहरण नाही आहे, गेली चौदा ते पंधरा वर्ष झाला आपण मॅजिक स्प्रे देतोय. बरेच जणांची चर्चा अशी झाली की पंधरा पीपीएम पेक्षा कमी कॉपर वेलीत पाहिजे. पंधरा पीपीएम पेक्षा कमी कॉपर जर वेलीत आपला राहिला, आठ नऊ दहा पर्यंत जरी राहिला तर वेलीचा रेझिस्टन्स कसा तयार करणार, पेशींना ताकद कशी देणार, रोग अटकाव कसे करणार? आणि समजा इतर औषधांना सुद्धा रोग अटकाव होईल पण त्याचे दर आणि मिळणारा द्राक्षाचा दर हिची तफावत बघितलं तर ते परवडेल का, हा सुद्धा विचार नेमकेपणानं व्हायला पाहिजे. त्यामुळं कॉपर आणि कासुगामायसिन, जे कासुमायसिन जे कासुबी म्हणतो आपण त्याला, धानुका कंपनीचा आहे, ह्याचा वापर जर आपण एकत्रित केला मॅजिक स्प्रेमधून सुंदर रिझल्ट आपल्याला मिळतो. ह्यातच ज्या बागायतदारांचे खुडे तयार झाले, सबकींचा शेंडा पहिला झाला, दुसरा शेंड्याला जर प्रॉब्लेम झाला असेल तर बागायतदार बंधूंनो त्याच्या खालच्या बाजूचा खुडा एक पान ठेवून करून टाका, तिथून निघणारी फूट पुन्हा धरा.
शेंड्याकडच्या बाजूला प्रॉब्लेम झाला असेल तिथून ती कट करा आणि तिथून पुन्हा खोडा वेगळा धरा. म्हणजे ज्या बागेत करप्याचा प्रादुर्भाव जास्त झाला आहे किंवा ज्या ज्या ठराविक दोन चार पाच टक्के झाला तर ज्या काड्यांना करप्याचा प्रादुर्भाव झाला आहे, जांतुमानाचा प्रादुर्भाव झाला आहे, अशा काड्या कट करून घ्या. तळातून नव्हे, जिथून टिपके पडलेले आपल्याला दिसत आहेत तिथून खाली कट करा आणि नवीन निघणारा शेंडा धरा. मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे, तो सेपरेटपणाने ह्यातच आपल्याला मिळून जाईल. बागेत कसं कट करायचं ते मी दाखवायचा प्रयत्न केला आहे, तेही तुम्ही बघू शकता.
बागायतदार बंधूंनो, जर बागेत अशा पद्धतीची काडी असेल, इथं करपा आलाय, करप्याची जवळजवळ चार पाच पानं आहेत, पाठीमागं मात्र करपा नाही आहे, तर त्या बागेचा जिथून करपा आलेला आहे तिथून काडी सरळ मोडून घ्यावी. म्हणजे काडी मोडून घेतली की निघणाऱ्या बगलफटीतून खोडा चांगला निघेल. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी अशी अवस्था आहे, जे बगलफुटी चांगल्या असताना सुद्धा बगलफुटी ज्या करपलेत आणि काडीची पानं मात्र चांगले आहेत, तर त्या बागेचा सुद्धा शेंडा मारून घ्यावा. खावायला खाली सबकेन केलेला आहे, अत्यंत चांगली आणि स्ट्रॉंग अशी काडी आहे, परंतु खोडा मात्र असा निघालेला आहे, म्हणजे खोडा करपलेला आहे. तर ह्या बाबतीत इथं एक दोन जी पानं चांगली असतात तिथून वर पुन्हा मोडून घेऊन म्हणजे इथून सबकेन आपल्याला पुन्हा काढावं लागेल. म्हणजे जो करप्याची पानं आहेत ती सगळी करप्याची पानं आपल्याला काढावीच लागतील, कारण करपा पुढं जाऊन ही जी काडी आहे ती काड्या म्हणावं तशा काम करत नाहीत. ह्यासाठी करप्याच्या काड्या सगळ्या काढणे, जिथून करपा आलेला आहे तिथून ती काडी अशा पद्धतीने मोडून घेणे. इथं जर काकोडा फुटलाय, सबकेन निघायला लागले, परंतु हा सबकेनचा शेंडा मोडलाय, तर त्याचा पुन्हा एक पान ठेवून शेंडा मारून घ्या. म्हणजे जेवढ्या काड्या निघतील इथून पुढे ज्या काड्या निघतील ह्यात बगलफुटीतून निघणाऱ्या काड्या ह्या अत्यंत चांगल्या पद्धतीने वर चालतील. त्यामुळं फारशी भीती किंवा फारशी अडचण आहे अशातला भाग नाही आहे.
त्यानंतर करावयाच्या फवारण्या. को बाग सूक्ष्मगण निर्मितीच्या काळात असू द्या, तीस ते साठ असू द्या, साठ ते सत्तर असू द्या, एक ते तीस असू द्या, कोणत्याही स्टेजला मॅजिक स्प्रे बिंदास द्या. त्यातून स्ट्रेप्टोसायक्लिन शंभर लिटर पाण्याला बारा ग्रॅम आणि टेट्रासायक्लिनच्या गोळ्या पाचशे एम जीच्या शंभर लिटर पाण्याला पाच गोळ्या टाका. त्या साथीच्या आजारासाठी चांगल्या काम करतात, सुंदर रिझल्ट आपल्याला मिळालेले आहेत. मॅजिक स्प्रेमधून हे दोन गोष्टी फवारून घ्या. त्यानंतर मॅजिक स्प्रेमधूनच कासुबी शंभर लिटर पाण्याला पन्नास ते शंभर एम एल, प्रभाव कमी असेल तर पन्नास टाका, जास्त असेल तर शंभर एम एल टाका आणि अशी एक फवारणी घ्या. दुसरी फवारणी शंभर लिटर पाण्याला चाळीस एम एल स्कोर प्लस कवच शंभर लिटर पाण्याला पन्नास ग्रॅम टाका आणि अशी एक फवारणी घ्या. मला वाटतं ह्या दोन तीन फवारणीत बऱ्यापैकी कंट्रोल येईल. ह्यातनं जर कंट्रोल नाही आलं तर शंभर लिटर पाण्याला ट्रायसायक्लाझोल म्हणजे सिविक नावाचं नागार्जुन कंपनीचं औषध आहे किंवा कोणत्याही कंपनीचं औषध ट्रायसायक्लाझोल घ्या, सिविक सारखं असावं. शंभर लिटर पाण्याला पन्नास ग्रॅम किंवा एकरी एकशे वीस ग्रॅम घ्या आणि त्यात कॅपटॉप शंभर लिटर पाण्याला शंभर ग्रॅम टाका आणि अशी एक फवारणी घ्या. पण करप्या जर बागेत जास्त आला असेल तर तिथून खोडून घ्या, नवीन फुटी चांगल्या काढा आणि आपल्याला नवीन सूक्ष्मगड निर्मिती करून घेऊया. पुन्हा कुठंतरी काडीवर एका दुसरा स्पॉट असेल किंवा पानं एक दोन करपले असतील तर असू द्या, त्याचा आणि सूक्ष्मगड निर्मितीचा काही संबंध येत नाही. ह्या काड्या पुढे साखर सुद्धा चांगल्या देऊ शकतात, फक्त त्याचा खोलवर डाग पडलेला नसावा किंवा चांगलं ते कंट्रोल मिळालेलं असावं. ते काडी पुढे जाऊन मोडणार नाही इतपत जरी डाग असतील तरी सुद्धा चालतील. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हे तंत्र जरी आपण वापरलं असलं किंवा आपण त्याच्यावर बोलत असलो तरी सुद्धा यंदा दोन हजार पंचवीस सव्वीस सालासाठी जी खरड छाटणी आपण केली त्यासाठीचा खर्च थोडासा वाढतोय, कारण चुकूनच आपण यंदा आंतरप्रवाही बुरशीनाशकाची सुद्धा फवारणी करण्याचा प्रयत्न केला, कारण काड्या कोवळ्या होत्या, मान्सून लवकर आला, अरबी समुद्रात वादळ जास्त काळ स्थिरावलं, पुढं जाऊन आता मान्सून येतोय, चालू आहे, परंतु थोडी उघडीप आणि थोडासा पाऊस अशा धर्तीवर चालल्यामुळे आपल्याला औषध फवारणीसाठी सुद्धा वेळ मिळतोय. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.